नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला काही रेसिपी वगैरे दाखवणार नाही. तर हा तुम्ही टोप बघू शकता किती काळा झालेला आहे. मी पुण्याला गेलेले त्यावेळेस माझ्या मुलाने ह्याच्यामध्ये अंडी वगैरे बॉईल केलेली, त्याच्यामुळे हा टोप बघा किती काळा झालेला आहे. चला तर मी आता ह्याला सफेद कसा करायचा हे सांगते. गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे, पाणी टाकलेलं आहे. आता ही लिंबाची फोड टाकते. तर तुम्ही म्हणताल आम्ही डाळ भात लावताना कुकरमध्ये लिंबू टाकतो, पण तेवढं म्हणजे असं ते व्हाईट होत नाही, लालसर असतोच कुकर. पण माझ्या मी जसं करते ना, जसं तुम्ही केलं ना, तुमचा टोप आहे ना एकदम असा स्वच्छ होईल किंवा कुकरही स्वच्छ होईल. तर हे बघा, हे पाणी आता मी चांगलं असं उकळून घेते. हे बघा पाण्याला किती उकळी आलेली आहे. आता मी गॅस स्लो करते. मुलांना कसं काही समजत नाही, घरामध्ये कोण नसलं ना, जे हाताला भांडं येईल ते खराब करतात. असंच माझ्या पण मुलांनी केलेलं, खूप काळा टोप केलेला. आता मी तुम्हाला एकदम पांढरा करून दाखवणार आहे बघा. आता हे लिंबू आहे ना छान असं उकळवून घेते, म्हणजे अजून थोडंसं उकळवते. हे बघा तुम्ही बघू शकता पाणी चांगलं उकळलेलं आहे, लिंबू पण शिजलेला आहे. आता हे पाणी मी असंच ठेवते आणि गॅस बंद करून ठेवते बघा. हे बघा आता हे लिंबू मी वेगळं काढून घेते पाण्यामधून, हाताला याय ना. हे बघा असं मी लिंबू घेते काढून. लिंबू काढल्यावर बघा याचा रस आहे ना सर्व काढून घेते. हे बघा बघू शकता रस सगळा काढून घेतलेला आहे आणि या फोडी अशा ठेवलेल्या आहेत. आता हे पाणी पण मी ह्याच्यामध्ये ओतून घेते, चांगलं असं मिक्स करते बघा. आणि ह्याला रात्रभर मी असंच ठेवते, किंवा तुम्ही चार पाच तास पण ठेवू शकता, पण मी रात्रभर ठेवणार आहे. हे बघा टोप किती छान निघालेला आहे, पांढरा शुभ्र. मी रात्रभर लिंबाचं पाणी असंच ठेवलेलं. हे बघा किती मस्त मध्ये सर्व रस पिळून टाकलेला, त्याच्यामुळं खूप छान असा टोप निघालेला आहे. चला तर आता मी हे पाणी सर्व टाकून घेते. हे बघा मी टोपाला घासलासुद्धा नाही आहे, फक्त धुवून घेतलेला आहे. किती स्वच्छ निघालेला आहे बघा, किती काळा होता, त्याच्यामध्ये काय करूसुद्धा वाटणार नाही, इतकी त्याची खराब अवस्था झालेली. पण आत्ता बघा किती छान सुंदर असा पांढरा निघलेला आहे, सफेद असा. तर तुमचे भांडे काळे झाले असतील तर तुम्ही अशाच प्रकारे स्वच्छ करा. हे बघा मस्त मध्ये असं वाटते नवीनच आणलेला आहे. हा प्रयोग मी कुठला व्हिडिओ बघून केलेला नाही आहे, मी स्वतःच केलेला आहे. असंच जर लिंबू टाकलं तर थोडंसं निघतं, नाही असं नाही, लालसर होतो टोप, पण रस जर पिळला ना त्या पाण्यामध्ये तर अजून स्वच्छ होतो. तर तुम्हीच अशाच प्रकारे तुमचा टोप स्वच्छ करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय फरक पडला.
चला तर मग माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.